संसार गाडीचे पती पत्नी मेला, पती पत्नी मेला.
अरे वा.
संसार गाडीचे चाक पती पत्नी मेला, ग पती पत्नी मेला.
संसार गाडीचे चाक
या संसाराच्या गाडीच्या दोन चाक, नवरा आणि बायको.
होय होय. होय ना.
या गाडीचा एक चाक जरी लंगडा झाला तर बंडी चालेल का?
होय. नाही नाही.
बंडी चालेल का?
नाही.
बंडी चालेल का?
नाही चालणार हो.
त्याच्यासाठी शाहिने माणसं हा खेडा गाव आहे. या ठिकाणी किंवा आमच्या गावात तुमच्या गावात एखादी मैत झाली तर याचे शाहिने लोक काय करतात, बंडी मंदी भरतात शरण भरतात ना, ती मशान खटामध्ये नेतात, तिथं एका जीवाला पेटवतात, ती बंडी घरी वापस येते.
होय. होय ना. होय ना. होय होय. बरोबर आहे. होय. मग
तेव्हा आमचे बुजुर्ग माणसं काय करतात, त्या बंडीचा एक चाक काढून ठेवतात.
असं काय?
कशासाठी?
कशासाठी बा?
या संसाराचा ओझा वाहता या बंडीचा एक चाक गेला रे, नवरा किंवा बायको मधला गेला एक जण, हा प्रतीक दाखवण्यासाठी त्या बंडीचा एक चाक काढल्या जाते.
होय. होय. अगं बया.
हा हा प्रतीक दाखवण्यासाठी. आणि म्हणून मी काय म्हणतो आहे,
काय म्हणतात? ओ संसार गाडीचे चाक
राधा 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 हे मोलाचं असतं राधा प्रेमान जगन ग प्रेमान जगन,
मोलाचं राधा प्रेमान जगन, ओ प्रेमान जगन.
मोलाचं असतं राधा प्रेमान जगन ग प्रेमान जगन.
मोलाचं राधा प्रेमान जगन, ओ प्रेमान जगन.
मोलाचं असतं राधा प्रेमान जगणं, प्रेमानं राहिल्या पाहिजे.
होय होय. होय हो.
हा एवढा मोठा संसार, एवढा मोठा परिवार आहे,
बरोबर आहे ना.
दोन जीव राहतात तरी दररोज झगडे, दररोजचे झगडे.
होय.
शिक या पशु पक्षाकडून.
अरे पशु पक्षी किटक्या किती बघ मेळ करून राहती, आपत्ती यांचा कोणतीही अति संघटून या धावती.
अरे वा, हा हा
तू मानवाचा देह धारण करुणी तुझी कान गसी कल्पना, उठिया रे पुत्रा झटकरी कर सामुदायिक प्रार्थना.
होय,
राधा सांगायचं झालं त्या पशु पक्षाला समजते ना, आपण फक्त दोघं नवरा बायको आहे, तुला नाही कळत का आपण कसं राहायला पाहिजे?
काय बरोबर आहे ना?
अरे म्हणतात शाहिन्याचं म्हणणं आहे की नवऱ्याचा मीठ तर बायकोचा पीठ तेव्हा जिंदगानी होते, नाहीतर आहे त्या जन्माची किटकिट.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. नीट बरोबर आहे.
म्हणून काय म्हणतो आहे
काय म्हणतात?
मला राधा प्रेमान जगना हो प्रेमान जगना. हो कवी मुकेश गोरे.